मालेगाव महापालिका निवडणुकीआधी प्रशासनाचा धक्कादायक निष्काळजीपणा समोर आला आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या अंतर्गत मालेगाव महापालिकेने मतदान अधिकारी नियुक्त करताना चार महिन्यांपूर्वी निधन झालेल्या शिक्षकाचे नाव थेट आदेशात समाविष्ट केल्याचा प्रकार उघड झाला आहे. नांदगाव तालुक्यातील साकोरा येथील जिल्हा परिषद शिक्षक संतोष शिवाजी बोरसे यांचे निधन झाले असतानाही केंद्र क्रमांक अठ्ठेचाळीस वरील मतदान पथकात त्यांची नियुक्ती करण्यात आली. हा आदेश पाहून पंचायत समितीच्या शिक्षण विभागासह प्रशासनातही गोंधळ निर्माण झाला आहे. निवडणुकीसारख्या अत्यंत संवेदनशील प्रक्रियेत अशी चूक कशी होते, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. आदेश काढताना प्राथमिक तपासणीही न झाल्याने प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहे. या प्रकारचे आदेश महापालिकेचे मुख्य निवडणूक अधिकारी रवींद्र जाधव यांनी काढल्याचं स्पष्ट झालं असून चूक लक्षात येताच तातडीने सुधारणा केली जाईल असं प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. मात्र मतदार याद्या, नियुक्त्या आणि निवडणूक व्यवस्थापनावरून आधीच टीका होत असताना हा प्रकार राज्य निवडणूक आयोग आणि प्रशासनाच्या गंभीरतेवर मोठा प्रश्न निर्माण करणारा ठरत आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच politics रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.